आणि आता तर भाजपच्या या नेत्यांच्या हत्येचा कट केल्याचा एवढा मोठा खळबळजनक. मित्र, सोलापूर जिल्ह्याचे भाजपचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माढा मतदारसंघातील शरद पवार यांच्या पक्षातील खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यातला तणाव आता अधिकच वाढताना दिसतोय. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यातलं राजकारण एका वेगळ्याच दिशेनं आता वाटचालीला निघालेलं आहे असं दिसून येतंय. माळशिरस मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाचे राम सातपुते हे उमेदवार होते. याच मतदारसंघातून शरद पवार यांच्या पक्षाचे उत्तम जानकर यांनी निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. अकलूजचे मोहिते पाटील हे उत्तम जानकर यांच्या पाठीशी मजबूतपणे खंबीरपणे उभे होते आणि जानकर यांना विजय मिळाला. भाजपाचे राम सातपुते हे इथून पराभूत झाल्यामुळं भाजपच्या गोटामध्ये मोहिते पाटील यांच्याबाबत असलेला राग अनेक वेळा दिसून आलेला आहे. त्यानंतर भाजपानं जयकुमार गोरे यांना सोलापूर जिल्हा पालकमंत्रीपद दिलं. त्यानंतर या संघर्षामध्ये वाढ होताना सातत्यानं दिसून आली. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये तर हा संघर्ष अगदी व्यक्तिगत पातळीपर्यंत उतरल्याचं सुद्धा दिसून आलं. आता मात्र हा संघर्ष एका वेगळ्या वळणावर पोहोचल्याचं दिसतंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर निशाणा साधताना भाजपाचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मोहिते पाटील यांच्यावर एक सनसनाटी आरोप केलेला आहे. आमचे माजी आमदार राम सातपुते यांच्यावर खुनी हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यांच्या खुनाचाही कट रचण्यात आला होता, अशी माहिती पोलीस तपासात पुढे येत आहे. भारतीय जनता पक्षानं गावागावात घेतलेल्या सभानंतर कार्यकर्त्यांना जमावाजी करण्यात आली आहे आणि त्यातून हा प्रकार घडल्याचं सुद्धा या पालकमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. अर्थातच या आरोपामुळे राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. या कटामागे नेमका कोणाचा हात आहे हे पोलीस तपासात लवकरच स्पष्ट होईल असा विश्वास सुद्धा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी थेट कोणाचं नाव नाही घेतलं, पण अप्रत्यक्षरित्या का होईना त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे बोट दाखवलेला आहे. जे मला गुंड म्हणत आहेत तेच सर्वात मोठे गुंड आहेत. आज माळशिरसमध्ये बघा कुठल्या पद्धतीचं राजकारण आहे. अनेक कार्यकर्त्यांना मारहाण झाली आहे. पालकमंत्री असलेल्या जयकुमार गोरे यांनी केवळ हा आरोपच केला नाही तर त्यांनी या संदर्भामध्ये थेट पोलिसांचा संदर्भ दिला आहे.
राम सातपुते यांच्या हत्येचा कट हा पोलिसात तपासात समोर येत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे त्यांच्या या दाव्याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. एकीकडे राजकारणातली गुन्हेगारी वाढताना दिसत असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताविषयी घातपाताची शंका व्यक्त केली जात आहे आणि आता तर भाजपच्या या नेत्यांच्या हत्येचा कट केल्याचा एवढा मोठा खळबळजनक आणि तेवढा सनसनाटी आरोप, दस्तूर खुद्द हा आरोप पालकमंत्री यांनीच केलेला आहे. त्यामुळे त्याला एक वेगळं महत्व सुद्धा येतं. राम सातपुते यांच्यावर कोण हल्ला करणार होते या प्रकरणाचा पोलीस तपास करीत आहेत. हा कट कुणी रचला होता ते भविष्यात पोलीस तपासात समोर येईल. याबाबत कोण गुंड आहे हे समोर येईलच आणि मग त्यानंतर आपण चर्चा करू असं सुद्धा गोरे म्हणाले. त्यामुळं केवळ सोलापूर जिल्ह्याच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा आता मोठी खळबळ उडाली. पोलीस तपासात आता अधिकची कोणती माहिती समोर येते आणि यामध्ये नेमका कोणता नेता अडचणीत येतोय, अर्थातच याकडे सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. हे आहे आपलं राजकारण. आरोप खरे असतील, खोटे असतील, पण हे सगळे आरोप आता हत्येपर्यंत, हत्येच्या कटापर्यंत निघालेले आहेत. त्यामुळे आपलं राजकारण आता नक्की कुठल्या दिशेनं जात आहे हे तर आपण पाहतच आहोत, पाहत राहू. आपल्या हाती काय. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.